जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील तुरीचे बाजारभाव 4 फेब्रुवारी 2019चे पाहूयात. सुरुवातीला दोंडाईचे आवक आहे 2 क्विंटलचे बाजारभाव जास्तीत जास्त 5096 रुपये. भोकर आवक 161 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5277 रुपये. कारंजाचे पाहूयात, आवक आहे 2450 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5525 रुपये. मंगळवेढा आवक 2 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5200 रुपये. मोर्शी आवक 111 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5300 रुपये. समुद्रपूर आवक 119 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5300 रुपये. करमाळा आवक काळी तुरे आवक 9 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 4700. अकोला लाल तूर आवक 20,023 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5600. अमरावती लाल तूर आवक आहे 7006 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5612. धुळ्याची लाल तूर आवक 14 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5390. यवतमाळची लाल तूर आवक 1551 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5365. शहादाची लाल तूर आवक 20 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5293. चोपड्या लाल तूर आवक 5 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5201. आर्वी लाल तूर आवक 880 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5500. चिखली लाल तूर आवक 876 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5400. वाशिम लाल तूर आवक 1500 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5550. वाशिम अनसिंग लाल तूर आवक 500 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5420. अमळनेर लाल तूर आवक 15 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5100. मलकापूर लाल तूर आवक 749 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5625. रावेर लाल तूर आवक 101 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5231. दौंड पाटस लाल तूर आवक 5 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 4711. सेनगाव लाल तूर आवक 250 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5400. नांदुरा लाल तूर आवक 170 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5610. राजुरा लाल तूर आवक 89 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5250. आष्टी कारंजा लाल तूर आवक 135 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5350. पुलगाव लाल तूर आवक 110 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5325. सिंधी सेलू लाल तूर आवक 792 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5300. कळंब यवतमाळ लाल तूर आवक 450 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5220. दुधनी लाल तूर आवक 304 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5500. वर्धा लाल तूर आवक 742 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5225. काटोलची लाल तूर आवक 450 क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त 5341. दर्यापूर मोहरी आवक 1403 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5500. शेवगाव पांढरी तूर आवक 22 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5500. शेवगाव बोधेगाव पांढरी तूर आवक 10 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5400. करमाळा पांढऱ्या आवक 18 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5451. गंगापूर पांढरी तूर आवक 8 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5370. धन्यवाद मित्रांनो. तरी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.